आषाढ महिना लागला की सर्वांना वेध लागतात ते आखाड तळण्याचे. आखाड तळणं हे आपल्या महाराष्ट्रामध्ये एक पारंपरिक पद्धत मानली जाते आणि म्हणूनच या आषाढ महिन्यामध्ये त्याच पारंपरिक पद्धतीने आज आपण इथे बनवूयात खमंग आणि खुसखुशीत अशा ठिसूर गव्हाच्या पिठाच्या म्हणजेच कणकेच्या कापण्या, ज्या बनवायला अतिशय सोप्या आहे आणि झटपट तयार होणाऱ्या आहेत. तर त्यासाठी काय करायचं, सिंपल एक वाटी पाणी घ्यायचं एका मोठ्या बाउलमध्ये किंवा अशा पातेल्यामध्ये, गरजेनुसार गूळ घालायचा आणि हा गूळ त्या पाण्यामध्ये आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही उकळवून पाणी थंड करून ते सुद्धा वापरू शकता. आता गूळ वितळते आहे तोपर्यंत आपण इथे घेऊया दोन वाट्या कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं या पिठाला आपल्याला मोहन लावून घ्यायचं आहे. हवं तर तेलाचं लावा, पण जर असेल तर तुपाचंच लावा, कारण त्याने काय होतं की याला खस्तापणा येतो आपल्या कापण्यांना. त्यानंतर दोन ते तीन चमचे तीळ घालायचे आहे. हो, आपण तीळ वरून लावू शकतो, पण काय होतं की ह्या कापण्या तळताना एखाद्या वेळेला तेलामध्ये ते निघून जाऊ शकतात, म्हणून पीठ मळतानाच घालायचे. त्यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे गुळाचं पाणी, जे आपण तयार करून ठेवलं होतं, आणि तेवढं पाणी आणि तेवढ्या पाण्यामध्ये तेवढं गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. गरज वाटली तर थोडंसं तुम्ही गव्हाचं पीठ त्यामध्ये ॲड करू शकता. अशा पद्धतीचं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता पीठ छान मुरल्या गेलेलं आहे अशा पद्धतीचं. आता आपण ह्या पिठाचा एक छोटा छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे, ज्याला असा गोल गोल आकार द्यायचा आणि पोळपाटावर आपल्याला याची मस्त अशी थोडी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटण्याआधीच आपण काय करूया, त्यावर एक ते दीड चमचा तीळ घालून घेऊया, म्हणजे हे तीळ लाटण्यामध्ये किंवा पोळीला लाटताना चांगले चिटकतील आणि तेलात निघणार नाही अशा पद्धतीने. तर मस्त इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. साधारण एवढ्या जाडीची आपल्याला ही पोळी घ्यायची आहे. त्यानंतर या पोळीवर आडवे उभे असे काप करायचे आहे आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये ह्या कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर ह्या कापण्या मी इथे अशा डायमंड शेपमध्ये तयार केलेल्या आहेत, आपण आपल्या आवडीप्रमाणे करायच्या आहेत. तर मी अशाच आता ह्या सर्व कापण्या तयार करून घेते आहे. काय होतं ना, अधूनमधून जेव्हा असे पारंपरिक पदार्थ बनवले जातात ना, तर त्यावेळेला आपल्याही जुन्या आठवणींना उजाळा दिला जातो आणि सोबतच त्या आठवणी जेव्हा आपण आपल्या मुलांसोबत शेअर करतो तर त्यांनासुद्धा या पारंपरिक पदार्थांची किंवा आठवणींची उत्सुकता लागलेली असते. तर आता ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत आणि तेलही मी इकडे तापत ठेवलेलं होतं. तर तेल तापवताना मात्र आपल्याला हे तेल कोमटच ठेवायचं आहे आणि कोमट तेलामध्ये ह्या कापण्या सोडायच्या आहे. म्हणजे काय होईल की ह्या कापण्या ज्या आहेत मस्त शंकरपाळ्यासारख्या खुसखुशीत तळल्या जातील. तुम्ही जर गरम तेलामध्ये जर ह्या कापण्या घातल्या तर त्या अशा फुग्यासारख्या फुगतील आणि नरम राहतील, खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे मंद तेलावर मंद आचेवरच ह्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर इथे माझ्या आषाढ स्पेशल गव्हाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. नक्कीच तुम्हालाही आवडल्या असतील. आवडल्या असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.